श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा अडुसष्टावा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायण वाचत वाचत शेवटच्या खंडात पोहोचलेलो आहोत. तरी कृपया हे रामायण वाचन जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की वेळेत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता आपण अडुसष्टावा सर्ग वाचूया. नारदांचे हे अमृतमय बोल ऐकून श्रीरामांना अपार आनंद झाला आणि ते लक्ष्मणाला म्हणाले, सौम्या जा, उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या लक्ष्मणा, या द्विजश्रेष्ठाचं सांत्वन कर आणि त्याच्या बालकाचं शरीर उत्तम गंधयुक्त तेलानं भरलेल्या मोठ्या द्रोणात बुडवून ठेव. अशी व्यवस्था कर की ज्यामुळं बालकाचं शरीर क्षीण किंवा नष्ट होणार नाही. शुभकर्म करणाऱ्या या बालकाचं शरीर सुरक्षित राहील, नष्ट किंवा खंडित होणार नाही अशी व्यवस्था कर. शुभ लक्षण लक्ष्मणाला असा संदेश देऊन महायशस्वी श्री रघुनाथांनी मनोमन पुष्पक विमानाचे स्मरण केले आणि ते म्हणाले, ये. श्रीरामांचे मनोगत जाणून सुवर्णभूषित पुष्पक विमान एकाच मुहूर्तात त्यांच्यापाशी आले. येऊन नतमस्तक होऊन ते म्हणाले, नरेश्वरा, मी आलो आहे. महाबाहो, मी सदैव तुझ्या अधीन राहणारा किंकर आहे. मी तुमच्या सेवेस उपस्थित झालो आहे. पुष्पक विमानाचे हे रुचिर भाषण ऐकून महाराज श्रीराम महर्षींना प्रणाम करून त्या विमानावर आरूढ झाले. त्यांनी धनुष्यबाणांनी भरलेले दोन भाते आणि एक चमकते खड्ग हातात घेतले आणि लक्ष्मण तसेच भरत या दोन भावांना नगर रक्षणासाठी मागे ठेवून तेथून प्रस्थान केले. श्रीराम प्रथम इकडे तिकडे शोध घेत पश्चिम दिशेला गेले. मग हिमालयाने वेढलेल्या उत्तर दिशेलाही त्यांनी शोध घेतला. जेव्हा त्या दोन्ही दिशांना कोठे काही थोडेसे दुष्कर्म दिसले नाही, तेव्हा श्रीरामांनी पूर्व दिशेलाही यथायोग्य निरीक्षण केले. पुष्पकावर बसलेल्या महाबाहू राजा श्रीरामांना तेथे देखील शुद्ध सदाचाराचे पालन होतानाच दिसले. ती दिशा देखील दर्पणासारखी निर्मल होती. तेव्हा राजर्षी नंदन श्री रघुनाथ दक्षिण दिशेला गेले. तेथे शैल पर्वताच्या उत्तर भागात त्यांना एका महान सरोवर दिसले. त्या सरोवराच्या तीरावर एक तपस्वी महान तपस्या करीत होता. तो खाली मुख करून लोंबकळत होता. रघुनंदन श्रीरामांनी त्याला पाहिले. त्याला पाहून श्री रघुनाथ उग्र तप करणाऱ्या त्या महातापसी पाशी आले आणि म्हणाले, उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या तापसा, तू धन्य आहेस. तपस्येत श्रेष्ठ असलेल्या सुदृढ पराक्रमी पुरुषा, तू कुठल्या जातीत उत्पन्न झाला आहेस? मी दशरथ कुमार राम तुझा परिचय करून घेण्यासाठी कुतूहलवश होऊन हे सारं विचारतो आहे. तुला काय मिळविण्याची इच्छा आहे? तपस्या करून संतुष्ट झालेल्या इष्टदेवतेकडून वररूपानं तू काय बरं मिळवू इच्छितोस? स्वर्ग की आणखी एखादी वस्तू? कुठला असा पदार्थ आहे की ज्यासाठी तू इतरांना दुष्कर अशी कठोर तपश्चर्या चालविली आहेस? तापसा, ज्या वस्तूसाठी तू तप करतो आहेस ती मी ऐकू इच्छितो. याशिवाय हेही सांग की तू ब्राह्मण आहेस का दुर्जय क्षत्रिय? तू तिसऱ्या वर्णाचा वैश्य आहेस की शूद्र? तुझं भलं होवो. सर्व काही नीटपणानं सांग. श्रीरामांनी अशा प्रकारे विचारल्यावर खाली डोके करून लोंबकळणाऱ्या त्या तपस्व्याने त्या नृपश्रेष्ठ दशरथ नंदन श्रीरामांना आपल्या जातीविषयी सांगितले आणि ज्या उद्देशाने तपाचा त्याने प्रयत्न चालविला होता तो देखील सांगितला. क्लेशरहित कर्म करणाऱ्या भगवान रामांचे हे वचन ऐकून खाली मस्तक करून लोंबकळणारा तो तथाकथित तपस्वी म्हणाला, महायशस्वी श्रीरामा, मी क्षुद्र योनीत उत्पन्न झालो आहे आणि सदेह स्वर्गलोकी जाऊन देवत्व प्राप्त करू इच्छितो, म्हणून असं उग्र तप करतो आहे. ककुत्स्थ श्रीरामा, मी खोटं बोलत नाही. देवलोकावर विजय मिळविण्याच्या इच्छेनंच मी तप करतो आहे. तुम्ही मला शूद्रवर्णी समजा. माझं नाव शंभूक आहे. तो अशा प्रकारे बोलतच होता तेवढ्यात श्रीरामांनी म्यानातून चमचमणारे ख खड्ग काढले आणि त्याने त्याचा विच्छेद केला. त्या शूद्राचा वध होताच इंद्र आणि अग्नीसह सर्व देव साधू साधू असे म्हणत भगवान श्रीरामांची वारंवार प्रशंसा करू लागले. त्यावेळी त्यांच्यावर सगळीकडून वायुदेवाकडून विखुरल्या गेलेल्या दिव्य तसेच परमसुगंधी पुष्पांची मोठी वृष्टी होऊ लागली. देव अत्यंत प्रसन्न होऊन सत्यपराक्रमी श्रीरामांना म्हणाले, देवा महामते, तुम्ही हे देव कार्यच संपन्न केलं आहे. शत्रूंचं दमन करणाऱ्या रघुनंदन सौम्य श्रीरामा, तुमच्या या सत्कर्माचं हा शूद्र सशरीर स्वर्गलोकी जाऊ शकला नाही. तेव्हा तुम्ही जो पाहिजे तो वर मागा. देवांचे हे वचन ऐकून सत्यपराक्रमी श्रीराम दोन्ही हात जोडून सहस्त्रनेत्रधारी देवराज इंद्राला म्हणाले, जर देव माझ्यावर प्रसन्न झाले असतील तर तो ब्राह्मणपुत्र जिवंत व्हावा. हाच माझ्या दृष्टीनं सर्वात उत्तम आणि अभीष्ट वर ठरेल. देवांनी मला हाच वर द्यावा. माझ्याच एखाद्या अपराधामुळं ब्राह्मणाचा हा एकुलता एक पुत्र अवेळीच कालवश झाला आहे. मी ब्राह्मणासमोर अशी प्रतिज्ञा केली आहे की मी तुझ्या पुत्राला जिवंत करीन. सर्वांचं कल्याण होवो. तुम्ही त्या ब्राह्मण बालकाला जिवंत करा. माझे बोल असत्य ठरू नयेत. श्रीरामांचे हे बोल बोलणे ऐकून विबुध शिरोमणी देव त्यांना प्रसन्न होऊन म्हणाले, ककुत्स्थ कुलभूषणा, तुम्ही संतुष्ट व्हावं. तो बालक आज पुन्हा जिवंत झाला आणि आपल्या बंधुबांधवांना जाऊन भेटला. ककुत्स्था, तुम्ही ज्या मुहूर्तावर या शूद्राचा निपात केला आहे त्याच मुहूर्तावर तो बालक पुन्हा जिवंत झाला आहे. नरश्रेष्ठा, तुमचं कल्याण असो. आता आम्ही अगस्त्याश्रमाकडे जात आहोत. रघुनंदना, आम्ही महर्षी अगस्त्यांचं दर्शन घेऊ इच्छितो. त्यांनी जलशय्येचा विचार स्वीकार केला. त्यानंतर बारा वर्ष लोटली. आता त्या महातेजस्वी ब्रह्मर्षींच्या त्या जलशय्यासंबंधी व्रताची दीक्षा प्राप्त दीक्षा समाप्त झाली आहे. रघुनंदना, तुम्ही म्हणून आम्ही त्या महर्षींचं अभिनंदन करण्यासाठी जात आहोत. तुमचं कल्याण असो. तुम्हीही त्या मुनिश्रेष्ठांचं दर्शन घेण्यासाठी चला. तेव्हा ठीक तर, असे म्हणून रघुनंदन श्रीराम देवांसमोर तेथे जाण्याची प्रतिज्ञा करून त्या सुवर्णभूषित पुष्पक विमानात आरूढ झाले. त्यानंतर देव बहुसंख्येने विमानावर आरूढ होऊन तेथून निघाले. मग श्रीराम देखील त्यांच्याबरोबर त्वरेने कुंभज ऋषींच्या तपोवनाकडे निघाले. देव आलेले पाहून तपोनिधी धर्मात्मा अगस्त्यांनी त्या सर्वांची सारखीच पूजा केली. त्यांची ती पूजा ग्रहण करून त्या महामुनींचे अभिनंदन करून ते सर्व देव अनुचरांसह मोठ्या आनंदाने स्वर्गाला निघून गेले. ते निघून गेल्यानंतर श्री रघुनाथांनी पुष्पक विमानातून उतरून मुनिश्रेष्ठ अगस्त्यांना प्रणाम केला. आपल्या तेजाने ज्वलंत तेजस्वी दिसणाऱ्या महात्मा अगस्त्यांना अभिवादन करून त्यांचे उत्तम आतिथ्य स्वीकारून नरेश्वर श्रीराम आसनावर बसले. त्यावेळी महातेजस्वी महातपस्वी कुंभज मुनी म्हणाले, नरश्रेष्ठ रघुनंदना, तुमचं स्वागत असो. तुम्ही आज आलात ही माझ्या दृष्टीनं मोठी आनंदाचीच गोष्ट आहे. महाराज श्रीरामा, खूपशा उत्तम गुणांमुळं तुमच्याविषयी माझ्या हृदयात मोठा सन्मान आहे. तुम्ही माझे आदरणीय अतिथी आहात आणि तुम्ही सदैव माझ्या हृदयात वास करीत असता. देव म्हणत होते की तुम्ही अधर्मपरायण शूद्राचा वध करून येत आहात, तसंच धर्म बलानं तुम्ही ब्राह्मणाचा तो मृत पुत्र जिवंत केलेला आहे. रघुनंदना, आज रात्री तुम्ही माझ्यापाशीच या आश्रमात निवास करा. मग उद्या सकाळी पुष्पक विमानात बसून तुमच्या नगरीला परत जा. मी तुमचे आदरातिथ्य आणि स्वागत करतो. इथे अडुसष्टावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणसत्तरावा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.